नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं भगवान राईतकर सर या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून संगीत, साहित्य, स्पर्धा परीक्षा, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर आणि विशेष मुलाखती आपण घेत असतो. आज आपण जी मुलाखत घेतोय ती मुलाखत अतिशय महत्वाची अशी, कारण ती मुलाखत आरोग्याच्या विषयी आहे. आरोग्याची काळजी कशा पद्धतीने घ्यायची, आजारपण कसं येऊ नये आणि आजारपण आल्यानंतर योग्य असा उपाय कशा पद्धतीने करता येईल आणि तशा प्रकारचे हॉस्पिटल उपलब्ध आहेत का आणि ते हॉस्पिटल कुठे आहे या सर्वांची माहिती आपण घेणार आहोत. खरं म्हणजे आपण आज Krishna Critical and Dental Care Mehkar या ठिकाणी आहोत आणि आपण ज्यांची मुलाखत घेतोय ते आहे डॉक्टर गजानन नंदकुमार उमाळकर. डॉक्टर साहेबांकडनं आपण संपूर्ण माहिती, हॉस्पिटलची माहिती असेल, त्यांच्याकडे कुठल्या फॅसिलिटीज आहेत त्याची माहिती असेल, सर्व माहिती आपण त्यांच्याकडनं घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद सर.
या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्या श्रोत्याला हे सांगा की आपल्या हे जे कृष्णा क्रिटिकल हॉस्पिटल आहे यामध्ये कुठल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहेत?
सर्वप्रथम मी राईतकर सर यांचे खूप खूप स्वागत करतो Krishna Critical and Dental Care Centre Mehkar इथे. आम्ही या ठिकाणी ICU सोबत सोबत डेंटलचं सेटअप सुद्धा स्टार्ट केलं आहे 18 ऑगस्ट. या ठिकाणी आमच्याकडे ICU म्हणजे क्रिटिकल या नावावरून आपल्याला अंदाज आलाच असेल, ICUच्या सगळ्या अद्ययावत सुविधा उपलब्ध आहे सर. त्या ICUत आमच्याकडे oxygen, central oxygenation, central monitoring, 2D echo, त्याच्यानंतर ventilator, BiPAP, that is non invasive ventilation, सोबत सोबत ECG अशा इत्यादी सुविधा उपलब्ध आहे. या ठिकाणी आम्ही सगळ्या प्रकारचे इमर्जन्सी आणि क्रिटिकल पेशंट हँडल करतो सर. ते त्याच्यात मग आपलं
सर, माझा प्रश्न असा आहे की क्रिटिकल जेव्हा आपण पेशंट म्हणतो त्यावेळेला 3-4 आजार जे प्रामुख्याने समोर येतात, जसं की पॅरालिसिस असेल, अर्धांगवायू म्हणतो आपण, डायबिटीज असेल, हार्ट अटॅक असेल, यासारखे जे आजार असतात त्यावेळेला संपूर्ण कुटुंब घाबरलेलं असतं.
बरोबर.
अशा वेळेला योग्य अशा प्रकारचा उपचार करण्यासाठी हॉस्पिटलचा शोध घेतला जातो. तर तशा प्रकारच्या सुविधा कोणत्या की ज्या या सर्व पेशंटसाठी कशा प्रकारच्या सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये आहेत ते श्रोत्यांना सांगा.
जसं सरांनी म्हटलं की सर्वात मुख्य करून मृत्यू होण्याचं किंवा सर्वात सिरियस आजार जे आहे अर्धांगवायू, that is paralysis, heart attack जे आपल्या कॉमन लोकांना माहिती आहे, त्याला मेडिकल लँग्वेजमध्ये मायोकार्डियल इन्फार्क्शन असं म्हणतात.
सोबत सोबत काही पेशंटची साखर वाढलेली असते किंवा दमाचे जे पेशंट असतात ज्यांना व्हेंटिलेटरची गरज पडू शकते, अशा पेशंटला आपण आयसीयूत इलाज करतो. तर या ठिकाणी अशा पेशंटला इलाज करण्यासाठी व्हेंटिलेटर, बाकी डिफिब्रिलेटर या सगळ्या उपकरणाची गरज आहे. या उपकरणासोबत सोबत तज्ज्ञ डॉक्टरांची सुद्धा गरज आहे. जे डॉक्टर लोक आयसीयू ट्रेन आहे किंवा आयसीयूची इमर्जन्सी किंवा क्रिटिकल पेशंट हँडल करण्यात ट्रेन आहे, या ठिकाणी आपण जायला हवं.
अच्छा सर, माझा प्रश्न असा की क्रिटिकल सिच्युएशन असते, समजा एखाद्या वेळेला स्ट्रोक आलेला असतो, हार्ट अटॅक आलेला असतो, त्यावेळेला पेशंटनी हॉस्पिटलमध्ये किती वेळ देणं आवश्यक आणि काळजी कोणती घेणं आवश्यक हॉस्पिटलपर्यंत येईपर्यंत?
बरोबर. आता स्ट्रोक म्हणजे पॅरालिसिस, अर्धांग वायू, जो जनसामान्याचा शब्द आहे. तर आता याचं लक्षण काय राहतो? हात ढिल्ला पडणे, पाय ढिल्ला पडणे किंवा हात किंवा पाय ढिल्ला पडणे, तोंड वाकडं होणे किंवा मुंग येणे. तर अशा वेळेस जर पेशंट 4 घंट्याच्या आत येतोय तर याचा CT scan करून त्याचा पुढचं आपण ट्रीटमेंट करू शकतो आणि हे अर्धांगवायूमुळे जे अपंगत्व येते याला आपण पूर्णपणे ठीक करू शकतो CT scan केल्यानंतर. जर का रक्तवाहिनी फुटलेली नसेल, म्हणजे IC bleed नसेल, तर आपण इस्केमिक स्ट्रोकचा या ठिकाणी इलाज करू शकतो. आणि सर, मी तुम्हाला सांगू इच्छितो की मेहकरात आपण सर्वात पहिल्यांदा स्ट्रोक थ्रोम्बोलायसिस या ठिकाणी आपण केलेला आहे आणि त्या पेशंटचा आपला सक्सेसफुल आउटकम आहे सर.
एक साधारणतः एक 4 तासामध्ये पेशंट जर इथं आला तो बरा होऊ शकतो. आता अटॅकच्या संदर्भात म्हणलं हार्ट अटॅक, तर त्या दृष्टीने मग कसं काय सुविधा आहे?
बरं होऊ शकतो सर. आता हार्ट अटॅकच्या संदर्भात म्हटलं तर हार्ट अटॅक म्हणजे मायोकार्डियल इन्फार्क्शन. म्हणजे काय अर्थ की हृदयाला रक्तपुरवठा बरोबर होत नाही किंवा जेवढी गरज आहे तेवढं हृदयाला ऑक्सिजन किंवा पोषक तत्व हे भेटत नाही, त्यामुळे हार्ट अटॅक येतो. तर आता हार्ट अटॅक जे आहे पेशंटला इथे येतो, बऱ्याच वेळा काय होतं, पेशंटला छाती दुखते, नातेवाईक पेशंटला घेऊन निघतात जवळच्या हॉस्पिटलला किंवा जिथे सुविधा उपलब्ध आहे आयसीयूच्या त्या ठिकाणी जातात. पण कधी कधी काय होतं की गाडीतच पेशंट काय होतो की रिस्पॉन्स देणं सोडून देतो किंवा झटके मारतात आणि शांत होऊन जातात. तर अशा ठिकाणी आपण एक करू शकतो की CPR सुरू करू शकतो फास्टली, म्हणजे छातीवर दाबणे किंवा जवळच्या हॉस्पिटलला जवळ लवकर घेऊन जाणे. या ठिकाणी पेशंटला नंतर पहिल्या 1-1.5 घंट्यात जर का आले किंवा पहिल्या 1.5 ते 6 घंट्याच्या आत जर पेशंट येत असेल तर आपण त्याला थ्रोम्बोलायसिस करू शकतो किंवा जर का उपलब्ध सुविधा असेल किंवा हायर सेंटरला तुम्ही घेऊन जाऊ शकता. हे एक आपल्याकडे ऑप्शन आहे. तर आपण थ्रोम्बोलायसिस एक सर्वात चांगला ऑप्शन आहे. जो जर का तुमचं जवळचं सेंटर 1 घंट्यावर असेल तर तुम्ही सरळ अँजिओग्राफी करू शकता, पण नसेल तर थ्रोम्बोलायसिस हा ऑप्शन सर्वात चांगला आहे. कारण की हार्ट अटॅक मध्ये असं म्हणतात, हा टाइम is a heart, म्हणजे जो वेळ आहे तो तुमचं हृदय आहे. तर जेवढा आपण टाइम वाया कमीत कमी वाया घालू तेवढा आपण हृदयाला इजा कमीत कमी करू.
अच्छा, म्हणजे तसं लक्षणं जाणवल्यानंतर लागलीच हॉस्पिटल जवळ करणं आवश्यक आहे. त्या दृष्टीनं ज्या अत्यावश्यक सुविधा आहेत त्या आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत.
उपलब्ध.
दुसरा प्रश्न असा की डायबिटीज जो आहे, बऱ्याचशा लोकांना डायबिटीज आहे, तर डायबिटीजच्या दृष्टीनं कुठल्या सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत आणि कशा प्रकारे त्यांची ट्रीटमेंट आपल्या हॉस्पिटलमध्ये होते?
या ठिकाणी सर आपण डायबिटीसचे बरेच पेशंट त्यांचे शुगर जे आहे माझ्याकडे अनकंट्रोल शुगर, जसं 250+ किंवा 300+, 400+ अशा पेशंटचे आपण शुगर कंट्रोल केलं. तर डायबिटीस म्हणजे काय? मधुमेह म्हणजे शरीरातली ब्लड शुगर लेवल वाढणे, साखर वाढणे. तर आपण या ठिकाणी आपल्याकडे डायबिटीसच्या पेशंटचं तपासणी होते, म्हणजे रक्ताचे नव्हे तर पूर्ण शारीरिक तपासण्या होतात, पेशंटची हिस्ट्री घेण्याची डिटेल. त्याबरोबर जसं मी म्हटलं सुरुवातीला रक्ताच्या तपासण्या, जसं की रॅन्डम ब्लड शुगर लेवल, त्याच्यानंतर blood sugar fasting post meal आणि HbA1c.
अच्छा.
HbA1c म्हणजे मागच्या 3 महिन्यात तुमचं शुगरचं कंट्रोल कसं आहे.
हा.
आणि बऱ्याच वेळा असं होतं की पेशंट म्हणतो मी आज 4 पुरणपोळ्या खाल्ल्या साहेब म्हणून माझी साखर वाढवून आली, किंवा मी काल साखरच खाल्ली नाही म्हणून माझी साखर कंट्रोल आहे.
हा. अच्छा.
म्हणजे हा अर्थ तो होत नाही की मागच्या 3 महिन्यात यांची साखर कंट्रोलच आहे.
नाही, बरोबर.
त्याकरता आपल्याला मागच्या म्हणजे पास्ट म्हणजे भूतकाळात जावं लागते की यांची साखर कशी आहे, त्याकरता आपण करतो HbA1c. तर ह्या सगळ्या सुविधा तपासण्या आपल्या या ठिकाणी आपल्याकडे उपलब्ध आहेत.
अच्छा. सर, मला हे सांगा की क्रिटिकल सेंटर आहे आपलं, तर क्रिटिकल सेंटर म्हणल्यानंतर जनरली जनरल पेशंट जे असतात त्यांना असं क्रिटिकल सेंटर आहे, मग साधं खोकला, ताप, सर्दी झाली तर या हॉस्पिटलमध्ये जावं की नाही, तर तशा प्रकारच्या अगदी प्राथमिक उपचारापासून तर क्रिटिकल उपचारापर्यंत आपल्याकडे सुविधा आहेत का आणि त्या कशा पद्धतीच्या आहेत?
सर आपल्याकडे साध्यातल्या साधं म्हणजे सर्दी खोकल्यासाठी पण पेशंटचा इलाज होतो.
अच्छा.
तर ज्या पेशंटला व्हेंटिलेटर म्हणजे ज्या पेशंटला एकदम मृत्यूच्या दारात आहे अशा पेशंटचा पण आपण इलाज करतो.
अच्छा.
हे आपण असं नाही की मी फक्त माझं आयसीयू शिक्षण झालेलं आहे म्हणून मी साधे पेशंट पाहणार आहे. आपण या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या पेशंटचा इलाज करतो. त्यामुळं या गोष्टी
असं काही स्पेशलायझेशन नाही की हेच पेशंट, सर्व पेशंट आपण चेक करताय. समोरचा प्रश्न माझा असा आहे की आपलं जे हॉस्पिटल आहे Krishna critical and dental care जे आहे हे मेहकरमधल्या सेंटरमध्ये आहे, जिथं बाजारपेठ आहे, एक चौक आहे समोर, तर अशा ठिकाणी असल्यानंतर सर्व सुविधा आहे.
हो सर.
तर आपल्याकडे स्पेशल रूम्स किती आहेत, जनरल वॉर्ड आहेत का, ते कशा पद्धतीचे आहेत?
सर आपल्याकडे या ठिकाणी जनरल वॉर्ड आहे, स्पेशल रूम आहे आणि आयसीयू ह्या सगळ्या सुविधा आहेत. आपल्याकडे आयसीयू जो आहे 5 बेडचा आहे, पूर्ण अत्याधुनिक, जसं मी आधी बोललो होतो. आपल्याकडे 4 स्पेशल रूम आहे आणि 12 ही जनरल वॉर्डसाठी बेड आहे.
अच्छा. आणि हॉस्पिटलची सुविधाचा टायमिंग कसं आहे नेमकं?
आपण 24 घंटे उपलब्ध आहे. म्हणजे OPD साठी आपण सकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत उपलब्ध आहे.
अच्छा.
आणि जर काही इमर्जन्सी असेल तर या ठिकाणी आम्ही 24 घंटे सुविधा देतो, राऊंड the clock 24/7 आम्ही अशी सुविधा देतो. सर.
एक मुलाखतकार म्हणून माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला की तुमचं क्वालिफिकेशन, हायर क्वालिफिकेशन असताना मेहकर सारखं ग्रामीण सिटी असं म्हणून आपण हे जे गाव निवडलं किंवा शहर निवडलं, यामागचा तुमचा उद्देश नेमका काय?
सर माझं गाव मुळात मेहकर. आता जेवढे लोक येतात ते म्हणतात MD झाल्यानंतर सहसा लोक शहरात सेटल होतात. सगळ्यांना तोच प्रश्न पडतो. तर माझे एकच उत्तर असते, आई बाबा, बालाजी आणि गाव हे तिन्ही गोष्टी सोडून मला कुठेही राहायचं नाही.
पैसे तिथे जास्त भेटतील ते महत्वाचं नाही. या तीन मुद्द्याला मी पकडून मी या ठिकाणी आलो.
अच्छा सर, हे तुम्हाला एकंदरीत मेडिकल फील्डचं एक बॅकग्राऊंड आहे, फॅमिली बॅकग्राऊंड त्याला म्हणून, तर ते नेमकं कसं आहे आणि तुम्हाला डॉक्टर होण्याची इच्छा कशी झाली त्यावेळेला?
आता मेडिकल बॅकग्राऊंड सर, जसं तुम्ही म्हणाले, माझे बाबा डॉक्टर नंदकुमार गोविंद उमाळकर या ठिकाणी मेहकरात 1988 1988 पासून प्रॅक्टिस करतायत. आणि सध्याला मी सांगू तुम्हाला, मला सांगताना खूप आनंद होतोय की बाबा सध्याला जे सिनियर मोस्ट प्रॅक्टिसिंग आहे, ऍक्टिव्हली प्रॅक्टिस करतायत मेहकरात, मागचे 36 वर्षाने प्रॅक्टिस करतायत. आणि बाबांना बघता बघताच मी या फील्डमध्ये मला इंटरेस्ट डेव्हलप झाला की बाबा 24/7 काम करत होते, पेशंटची कशी सेवा असते, जो पेशंट बरा होऊन जातो त्याचा किती आनंद आहे. या ठिकाणी बाबांनी मला जे शिकवलं, पैशापेक्षा रुग्णसेवा ही जास्त आनंद देणारी गोष्ट आहे. मेंटल सॅटिस्फॅक्शन जे भेटते ते फार महत्वाचं राहते. पैसा एक वेळेस कमी जास्त भेटेल, पण समोरच्या माणसाचा अचूक निदान, त्या माणसाचा जीव वाचला पाहिजे, त्या माणसाला आपल्याकडून कुठल्याही प्रकारची हानी न पोचता जास्तीत जास्त फायदा त्या माणसाला आपल्याकडून झाला पाहिजे.
सर, रुग्णसेवा ही जी आहे ती बाबाकडनं तुम्ही तुमच्याकडे घेतलेली आहे, तर रुग्णसेवेच्या दृष्टीनं तुमच्या हॉस्पिटलच्या वतीने काही एक विशेष स्कीम किंवा एखादी योजना राबवलेली आहे का तुम्ही, की ज्यामध्ये पेशंटचा उपाय असेल किंवा प्रिकॉशन असेल, अशी काही योजना राबवलेली आहे का?
सर, माझं शिक्षण जे म्हणजे MBBS पुढे MD झालं, इमर्जन्सी क्रिटिकल केअर मेडिसिन, त्यानंतर मी लीलावती हॉस्पिटल मुंबई इथे फेलोशिपला होतो.
अच्छा.
त्या ठिकाणी मी हेल्थ चेकअप म्हणजे मी आयसीयू ड्युटीला राहायचो, काही दिवस मी हेल्थ चेकअपला पण राहायचो. तिथे बरेचसे पेशंट यायचे हेल्थ चेकअपला, तर माझं बाबांशी बोलणं व्हायचं की आपल्या भागात असं हेल्थ चेकअप व्हायला पाहिजे, तेव्हा बाबा पण म्हणायचे आपल्या भागात याची गरज पण आहे. ही गोष्ट आम्हाला सर खरं पाहिलं तर सुरुवातीला चालू करायची होती, पण एक सुरुवातीला पूर्ण सेटिंग होतो, स्टाफ ऍडजस्ट होतो, सगळ्या गोष्टी राहतात.
अच्छा.
टेक्निकल ज्या गोष्टी आमच्या एकदा सुरू झाल्याबरोबर एकदा आम्ही रुटीनला आलो, तर त्यामुळे आता आमचा असा विचार आहे.
तर हेल्थ चेकिंग म्हणजे नेमकं काय आमच्या श्रोत्यांसाठी, त्यामध्ये काय काय आहे?
तर सर, आपण त्यामध्ये पूर्ण पेशंटचं पहिले तर फिजिकल एक्झामिनेशन, पेशंटचं BP, pulse rate, saturation, त्याच्यानंतर फिजिकल एक्झामिनेशन करणार, सोबत ब्लड एक्झामिनेशन म्हणजे ब्लड टेस्ट, त्याच्यात CBC, LFT, KFT, thyroid profile, iron profile, lipid profile, HbA1c, blood sugar fasting post meal, electrolyte, serum uric acid, ESR, CRP इत्यादी आपण तपासण्या करणार, सोबत ECG आणि 2D echo.
हा. अच्छा.
हे ओव्हरऑल जर का आपण सर सिंगल सिंगल म्हणजे एक एक तपासणी करायला गेलो,
मी त्याच अर्थाने बोलतोय की सर्व तुम्ही टेस्ट सांगितल्या, परंतु श्रोत्याच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की या सर्व टेस्ट म्हटल्यानंतर अमाऊंट.
या सगळ्या टेस्टची आपण सिंगल सिंगल अमाऊंट पाहिली तर ही 9,000 होते सर.
अच्छा.
पण आता जर का आपण एक कंबाईन पॅकेज देतोय तर आपण 5,000 या ठिकाणी पैसे चार्जेस करतोय.
अच्छा. अच्छा.
तर या ठिकाणी जर का पेशंटला म्हणजे पेशंटलाही फायदा होतो, 4,000 रुपये या ठिकाणी पेशंटचे वाचतात. ज्या तपासणीला सेपरेट सेपरेट करायला गेलो तर एवढी खूप मोठी अमाऊंट होते, तिथे 4,000चं कन्सेशन म्हणजे 50% पेक्षा कमी पैशात आपण या ठिकाणी त्या टेस्ट करून देतो.
सर, एक वैयक्तिक स्वरूपाचा प्रश्न तुम्हाला विचारणं आवश्यक वाटतो की आईकडनं, आई सामाजिक कार्यामध्ये ॲक्टिव्ह आहेत, बालाजी उत्सवामध्ये असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज त्या त्या ठिकाणी करतात, लहान मुलापासून वयस्कर माणसं जे असतात त्यांच्या नाटिकापासून असेल, हे सर्व सांस्कृतिक जो वारसा आहे तो आईकडनं तुम्हाला कसा मिळाला आणि त्याचा तुम्ही प्रॅक्टिसमध्ये कशा पद्धतीने उपयोग करताय किंवा करणार आहात?
आता खरं पाहिलं तर आईकडून मला सांस्कृतिक वारसा म्हणजे आईकडून संभाषण कौशल्य, हे कसं बोलायला पाहिजे पब्लिक प्लेसेसला किंवा पेशंटशी बोलताना किंवा जो पेशंटचा नातेवाईक राहतो किंवा घरचे राहतात त्या आधीच एका आजारामुळे किंवा पेशंटच्या आजारामुळे त्रासलेले असतात, तर त्यांना कशा प्रकारे टॅकल केलं पाहिजे किंवा हँडल केलं पाहिजे किंवा त्या सिच्युएशनला कसं समजलं पाहिजे, दरवेळेला स्वतःचा विचार न करता समोरच्याच्या मनाचा विचार करून. म्हणजे आईने मला हे सांगितलंय की कधी समोरचा माणूस जर तुमच्यावर रागवत असेल, चिडत असेल, त्याला उलट उत्तर न देता त्याच्या मागचं कारण समजा आणि मग त्याला रिॲक्ट करा. तर या गोष्टीला आईकडून आणि सामाजिक क्षेत्रात काम करत असताना लोकांशी कसं मिसळून राहायचं हे सगळं आईने मला शिकवलं.
अच्छा. तर संपूर्ण कुटुंबाचा विचार करत असताना डेंटल केअर सेंटर सांगितलं तुम्ही, त्या डेंटल केअरच्या संदर्भातलं ते जी ब्रँच आहे त्या संदर्भातही माहिती सांगा, कुठल्या सुविधा आहेत आणि ती डेंटल केअर कोण चालवतो तेही सांगा.
हो. सर, माझी धर्मपत्नी डॉक्टर सिमरन गजानन उमाळकर आणि माझी बहीण या दोघी डेंटल फील्डमध्ये आहेत. तर डॉक्टर सिमरन जे आहेत त्यांचं शिक्षण BDS आणि पुढे MDS prosthodontist. म्हणजे प्रोस्टोडोंटिस्ट म्हणजे आता गोष्ट अशी आहे की जे लोकांना इम्प्लांट लागतात, कवळी बनवून देणं, किंवा आपण ऐकलं असेल की आजकाल लोक संभाजीनगरला परमनंट दातं बसवायला चालले, ते पण खोटे, त्याला म्हणतात इम्प्लांट. ती सुविधा आम्ही येत्या एका महिन्यात या ठिकाणी मेहकरात आपल्या हॉस्पिटलमध्ये सुरू करतोय सर. म्हणजे ज्या गोष्टीसाठी पेशंटला 6 ते 8 वेळा संभाजीनगरला चक्कर मारावं लागते, ती सुविधा आपण या ठिकाणी उपलब्ध करून देतोय पेशंटला. म्हणजे जो काही इलाज इम्प्लांट मेहकरातल्या मेहकरात पेशंट चालू.
मित्रांनो, या ठिकाणी आपण एक Krishna critical and dental care centre जे मेहकर या ठिकाणी आपण आहोत. डॉक्टर साहेबाकडनं संपूर्ण फॅसिलिटीज ज्या आहेत त्या मेडिकल फॅसिलिटीज त्याविषयी माहिती आपण घेतली. खरं म्हणजे माहिती देण्याचा उद्देश आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढाच आहे की आजारपण हे कोणालाही चुकलं नाही, प्रत्येकाला आजारपण येऊ शकतं, परंतु आजारपण आल्यानंतर योग्य अशा प्रकारचे डॉक्टर्स, योग्य अशा प्रकारचं हॉस्पिटल आपल्याला शक्य तेवढ्या लवकर जवळ कसं करता येईल, आजारातून बरं कसं होता येईल, त्या दृष्टीने माहिती आपल्यापर्यंत पोहोचावी यासाठी हा संपूर्ण मुलाखतीचा खटाटोप आहे. आपण मुलाखत घेतली. आदरणीय डॉक्टर साहेबांनी त्यांच्या बिझी शेड्यूलमध्ये त्यांचा अमूल्य वेळ आपल्याला दिला, त्याबद्दल आपल्या चॅनलच्या वतीने आदरणीय डॉक्टर साहेबांचे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार साहेब.
धन्यवाद.